एक होती माया या अनंत सोनवणे यांच्या पुस्तकाचं प्रकाशनही झालं आणि ते बाजारातही आलेलं आहे. माया ही बेसिकली ताडोबाची राणी आणि तिच्या जीवनाची ही नाट्यमय कहाणी गुंफली आहे पत्रकार अनंत सोनवणे यांनी. पर्यावरणाचा अभ्यास करत असताना, जंगलामध्ये भटकंती करत असताना त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी न्याहाळल्या, बारकाईने तपासल्या आणि मायाच्या संदर्भामध्ये कपोलकल्पित कहाण्या खूप आहेत, पण ऍक्च्युअल वास्तवात नेमकं काय घडलं, काय घडतंय आणि अजूनही मायाचा शोध का घेतला जातोय, असे अनेक प्रश्न हे वनपर्यटकांच्या किंवा जंगलामध्ये सातत्यानं जाणाऱ्या, अभयारण्यामध्ये फिरणाऱ्या वन अभ्यासकांसाठी सुद्धा खूप महत्वाचे आहे. मग या प्रश्नाची सांगड घालण्याचा प्रयत्न कुठेतरी केला पाहिजे एका मंचावर, या एका हेतून, आणि लोकांना तिच्याबद्दल कुतूहल वाटेल आणि तिच्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी यापूर्वी ऐकल्या आहेत त्या नेमक्या कशा आहेत आणि त्यात वास्तव किती आहेत, कपोलकल्पित कहाणी किती आहे, खरं काय, नेमकं खोटं काय, हे आता जनरली या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न लेखकांना केलाय. पण आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया की त्यांना हे पुस्तक का लिहावंसं वाटलं आणि त्यांची नेमकी प्रेरणा नेमकी कोणती होती. हाच प्रश्न समजून उत्तर द्या.
धन्यवाद मनोज. बेसिकली माया ही एक तसं बघायला गेलं तर एक सर्वसाधारण वाघीण, इतर कुठल्याही वाघासारखी एक वाघीण, परंतु भारतामध्ये रणथंबोरच्या मछलीनंतर सर्वाधिक लोकप्रिय झालेली अशी ही वाघीण आहे आणि त्यामुळेच तिच्या कहाणीमध्ये खूप जास्त लोकांना इंटरेस्ट आहे. नेमकं माया गेली कुठे? अलीकडच्या काळामध्ये दोन हजार तेवीस मध्ये ती दिसेनाशी झाली आणि तेव्हापासून तर लोकांना जास्त उत्सुकता या प्रश्नाची लागून राहिली की माया गेली कुठे. परंतु माझ्या पुस्तकाची ही जी निर्मिती प्रक्रिया आहे ती खरं तर माया नाहीशी होण्याच्या खूप आधीपासूनच सुरू झाली होती. मी स्वतः एक मायाचा जबरदस्त चाहता पहिल्यापासून होतोच. फार आधीपासून मी मायाला ट्रॅक करत होतो आणि तिची सगळी जड जडणघडण पाहत होतो. ताडोबाला नेहमीच जाणं येणं होतंच आणि मागची तीन वर्ष मी ताडोबाबरोबर काम करतो आहे कम्युनिकेशन ऑफिसर म्हणून. आणि दोन हजार तेवीस मध्ये आम्ही एका कॉफी टेबल बुकचं काम करत होतो ताडोबासाठी, एन्चांटिंग ताडोबा या नावाने. आणि ते काम करत असताना अचानक माझ्या डोक्यामध्ये आलं की अरे, माया हा एक स्वतंत्र विषय होऊ शकतो कॉफी टेबल बुकसाठी. कारण तुम्हाला खरं नाही वाटणार पण अक्षरशः लाखोंनी तिचे फोटो काढले गेलेले आहेत आणि केवळ भारतातल्याच नव्हे तर जगभरातल्या प्रसिद्ध फोटोग्राफर्सनी तिचे फोटो काढलेले आहेत. त्यामुळे एवढी प्रसिद्ध असलेली माया ही आपल्या ताडोबाची राणी आहे, तर तिच्यावर एक वेगळं कॉफी टेबल बुक का काढू नये असं माझ्या मनामध्ये त्यावेळी आलं. त्यावेळी माया होती ताडोबामध्ये.
परंतु जसजसं मी तिचा आणखी अभ्यास करायला लागलो तसं माझ्या लक्षात आलं की ही ही जी कहाणी आहे ती एका कॉफी टेबल बुकच्या किंवा फोटोंच्या माध्यमातून सांगण्यासारखी नाही, त्याच्यासाठी पुस्तक लिहिलं पाहिजे. कारण त्या कहाणीमध्ये काय नाही हा प्रश्न आता पडू लागला होता मला. त्याच्यामध्ये ड्रामा आहे, सस्पेन्स आहे, इमोशन्स आहेत, संघर्ष आहे. मानवी ज्या भावभावना आपण जनरली सिनेमामध्ये किंवा नाटकांमध्ये पाहतो प्रतिबिंबित होताना, त्या सगळ्या भावभावनांचं चित्रण मला या मायाच्या जीवनामध्ये दिसलं. आणि मग माझ्या डोक्यामध्ये आलं की नाही, आपण याचं पुस्तक करूयात.
बरं, या पुस्तकाचं शीर्षक सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, एक होती माया. पण माया अस्तित्वात आहे का याचा शोध सुद्धा घेतला जातो. मायाच्या या संदर्भात खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि या पुस्तकाची सुरुवात तुम्ही केलेली आहे. प्रस्तावना आहेच डॉक्टर जितेंद्र रामगावकर, जे मुख्य वनसंरक्षक आहेत, क्षेत्र संचालक आहेत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे. मनोगतही तुमचं खूप सुंदर आहे, तुम्ही त्यात या पुस्तकामागची प्रेरणा सांगितली आणि ती वाचली. दिसली का? अगदी म्हणजे तुम्ही पत्रकार असल्यामुळे त्याचं कॅप्शन म्हणजे प्रिंटमध्ये पण काम केलं, मुद्रित माध्यमात आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातही तुम्ही काम केलं.
बिलकुल
याचं पहिल्याच लेखाचं पुस्तक दिसली का असं म्हणून आहे आणि अगदी छोटे छोटे लेख आहेत आणि अगदी दोन अक्षरी मथळे आहेत प्रत्येक लेखाचे, प्रत्येक प्रकरणाचे.
बिलकुल बिलकुल
आणि खूप मला एक वैशिष्ट्य आणखी एक वाटतं की पुस्तकं खूप तयार होतात, म्हणजे अभयारण्यावरती असेल, जंगलावर असेल, आणखी प्राण्यावर असेल, पण जी कहाणी तुम्ही स्टोरी सांगितली आहे त्या स्टोरीला अनुरूप तुम्ही फोटो कसा काय निवडला तिथे, तो फोटो तुम्हाला गवसला कसा? कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोग्राफर काम करत असतात, त्यांना संपर्क करणं, एकत्र आणणं आणि तोच फोटो नेमका शोधून काढणं.
बरोबर. मी शीर्षकापासून सुरुवात करतो, तुम्ही जिथून तुम्ही सुरुवात केली. बेसिकली एक होती माया हे शीर्षक पुस्तक लिहिण्याच्या आधीच माझ्या मनामध्ये आलं होतं, कारण ही एक कहाणी आहे.
अच्छा,
आपण जनरली स्टोरी सांगताना जी सुरुवात करतो आपल्या लहान मुलांना किंवा असं, तर ते त्या स्टोरीची सुरुवात अशा शब्दांनी व्हावी असं माझ्या मनामध्ये आलं.
हा,
त्याच्यामध्ये एक टेन्स सुद्धा आहे की होती, हा एक पास्ट टेन्स सुद्धा त्याच्यामध्ये आहे. जो तुमचा पुढचा प्रश्न होता की ती आहे किंवा नाही, तर याचं खरं उत्तर खरंच कोणाला माहीत नाही, कारण ती जिवंत असल्याचा पुरावा सापडलेला नाही किंवा जिवंत नसल्याचा पुरावाही सापडलेला नाही, त्यामुळे आपण ती नाहीशी झालं असं म्हणतो. तर होती या शब्दामध्ये तोही एक फील आहे. ती आता नाही आहे आणि जरी ती जिवंत असेल कुठेतरी, कुठल्या तरी जंगलात किंवा ताडोबामध्येच कुठेतरी असं गृहीत धरलं तरी सुद्धा ती आता ताडोबाची राणी राहिलेली नाही. तिचा जो तिची जी टेरिटरी होती, पांढरपवनी, ताडोबा लेक हा सगळा परिसर, तो आता ऑलरेडी छोटी तारा नावाच्या दुसऱ्या एका वाघिणीने आणि तिच्या मुलींनी वाटून घेतलेला आहे.
त्यामुळे ही आता तेरा वर्षांची होती जेव्हा ती दिसेनाशी झाली. आता ती पुन्हा येऊन त्या छोटी दाराच्या तरुण मुलींशी संघर्ष करेल आणि आपला आपली टेरिटरी पुन्हा मिळवेल अशी शक्यता फार नाही, जरी ती जिवंत असेल तरी.
हम्म.
त्यामुळे त्याही अर्थाने ती होती आहे. आता मी फोटोग्राफ्सकडे येतो. जसं मी म्हटलं की अक्षरशः लाखोंनी तिचे फोटोग्राफ्स काढले गेलेले आहेत आणि मी अर्थातच काही फोटोग्राफर्स पर्यंतच पोहोचू शकलो आणि अमेझिंग फोटोग्राफ्स मला मिळाले, हजारोंनी फोटोग्राफ्स माझ्याकडे आले आणि त्याच्यातून मग समर्पक फोटोग्राफ्स निवडणं हे एक मोठं काम होतं हे मी मान्य करतो.
हम्म.
मात्र माझ्याकडे स्टोरी लाईन तयार होती. तुम्ही जसं सांगितलं की पत्रकारितेचा खूप मोठा प्रभाव याच्यावर आहे, तर खरं आहे ते, कारण मला ती माहितीची जंत्री करायचं नव्हतं. तिच्याबद्दल खूप कहाण्या, खूप स्टोरीज आहेत, त्यांची यादी मला करायचं नव्हतं, मला त्याला रिसर्चची जोड द्यायची होती. त्यामुळे ताडोबा प्रशासनाकडे उपलब्ध असलेले जेवढे म्हणून ऑफिशियल डॉक्युमेंट्स होते ते सगळे मी मिळवले, त्यांचा अभ्यास केला.
हम्म.
ती जिवंत किंवा ती ॲक्च्युली ताडोबामध्ये असतानाच्या काळामध्ये जे ऑफिसर्स होते, अगदी वनमजूर सुद्धा, त्या सगळ्यांशी मी बोललो आणि त्याच्यातून ही स्टोरी फुलत गेली. मग त्याला अनुरूप असे फोटोग्राफ्स कुठले माझ्याकडे आहेत ते मी शोधले आणि ते ते त्या प्रत्येक चॅप्टर समोर प्रसिद्ध केले.
अच्छा.
चॅप्टर छोटं छोटा ठेवण्याचा सुद्धा एक उद्देश आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाही माहिती की आता अटेन्शन स्पान तितका राहिलेला नाही नवीन पिढीचा, सगळं स्पीडी हवं असतं. आणि मी जसं ही कहाणी सांगण्याचा एक स्टान्स घेतलेला आहे, त्यामुळे जसं आपण बोलतो त्या बोलीभाषेतच मी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि छोटी छोटी वाक्यरचना आहे, साधे सोपे शब्द वापरलेले आहेत.
आहे छोटी छोटी.
कदाचित या पुस्तकाच्या यशाचं तेही एक गमक असावं.